नमस्कार मित्रांनो, OOAcademy Pune सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य विभागाचे गट क याचे आणि गट ड चे वेगवेगळ्या पदाचे या ठिकाणी निकाल जाहीर झालेले आहेत. तर कोणकोणत्या पदाचे निकाल जाहीर झालेले आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांची आरोग्य सेवक सेविकेची तयारी चालू आहे अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपण आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकेसाठी मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू केलेली आहे. रेग्युलर बॅचेस सुद्धा सुरू आहेत आणि मेंटरशिप बॅचेसमध्ये शॉर्ट बॅच आणि लॉंग बॅच अशा दोन्ही बॅचेस आपण या ठिकाणी सुरू केलेले आहे की ज्यांना भविष्यामध्ये आरोग्य विभागामध्ये सिलेक्ट व्हायचं आहे, मग त्यामध्ये आरोग्य सेवक असतील किंवा नर्स असतील, A N M G N M असतील, तर त्यांच्यासाठी स्पेशल वर्षभराची आपण मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू करत आहे. तसंच ज्यांना या बॅचेसमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे, तुम्हाला माहित आहे बरीचशी स्पर्धा वाढत चाललेली आहे. आता ज्या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहेत त्या रिझल्टमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी नाराज न होता तुमचं टार्गेट आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका ज्यांचं असेल त्यांच्यासाठी आपण शॉर्ट शॉर्ट टर्म मेंटरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू करताय की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. साधारणतः तुमच्या काय चुका असतील त्या परीक्षेच्या काळाच्या अगोदर, आपल्याला माहिती आहे की लवकरच परीक्षा होणार आहे, अजून टाइम टेबल आलेलं नाही, कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे, कोर्टाचा निकाल लागेपर्यंत मित्रांनो ज्यांना खरं सिलेक्ट व्हायचं, जेवढ्या चुका जोपर्यंत झाल्या त्या झाल्या, पाच पाच सहा सहा वर्षाले बरेच जण तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून खास मी या ठिकाणी शॉर्ट टर्म मेंटरशिप बॅच या ठिकाणी जॉईन सुरू करायचा या ठिकाणी काय निर्णय घेतलेला आहे की जेणेकरून ज्यांना थोडंफार मार्गदर्शन लागत असेल, ज्यांचा पुशअपनं पाच मार्क दहा मार्कांनी ज्यांच्या पोस्ट गेल्या असतील किंवा ज्यांच्याकडे काहीतरी करण्याची जिद्द आहे अशांसाठी खासी बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. कारण की भरपूर फुल टाईम बॅचेसची फी विद्यार्थी देऊ शकत नाही म्हणून ह्या सुरू केलेल्या आहेत. तर आता आपण या ठिकाणी बघूया. अधिक माहितीसाठी नंबर आहे ऐंशी दहा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर आता कोणकोणत्या पदाच्या या ठिकाणी निकाल जाहीर झालेले आहेत हे निकाल आपण बघू शकतो. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी या पदाचे निकाल आपल्याकडे जाहीर झालेले आहेत. नंतर या ठिकाणी पुढचं जे पद आहे X ray assistant, X ray assistant या पदाचे सुद्धा निकाल जाहीर झालेले आहेत. नंतर आहेत औषध निर्माण अधिकारी, औषध निर्माण अधिकारी या पदाचे निकाल सुद्धा जाहीर झालेले आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी जर आपण औषध निर्माण अधिकारी या पदाची जर सूची बघितली तर या ठिकाणी जो कट ऑफ आपण तुम्ही बघू शकता या ठिकाणी साधारणतः किती गुणांवर आलेला आहे, तर या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी दिव्यांग वेगवेगळा एकशे पंचेचाळीस, एकशे त्रेसष्ट, एकशे सत्तेचाळीस या ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळ्या गटाचा या ठिकाणी काय कट ऑफ लागलेला आहे. तर आपल्यासमोर वेगवेगळ्या कट ऑफ लागलेले आहेत ते या ठिकाणी आपण काय करू शकतो, बघू शकतो. तर औषध निर्माण अधिकारी पदाचा कट ऑफ लागलेला आहे. अजून नंतर या ठिकाणी कोणकोणते पद आहेत, औषध निर्माण अधिकारी पदाचा या ठिकाणी कट ऑफ लागला आहे.
तसंच वार्डन पदाचा सुद्धा या ठिकाणी Cut Off लागलेला आहे. वार्डन पदाचा जो Cut Off आहे तो जर तुम्ही या ठिकाणी बघू शकले तर या ठिकाणी आहे अकोला जिल्ह्याचा Cut Off. तर अकोला जिल्ह्याचा जो Cut Off आहे तो एकशे बहात्तर गुणांवर या ठिकाणी E W S W L waiting list E W S लागलेला आहे. एकशे बहात्तर सिलेक्ट झालेला आहे एकशे अठ्याहत्तर पदावर. काय झालेला आहे? सिलेक्ट एकशे अठ्याहत्तर पदावर लागलेला आहे. आपण पाहत असल्यामुळे या ठिकाणी कोणकोणते पद आहेत? गट क वैज्ञानिक अधिकारी पदाचा लागलेला आहे, रक्तपेढी अधिकारी लागलेला आहे, एक्सरे किरण लागलेला आहे, औषध निर्माण अधिकारी यांचा लागलेला आहे. तसंच याच्या पुढे औषध निर्माण अधिकाऱ्याच्या नंतर वार्डन पदाचा सुद्धा या ठिकाणी Cut Off लागलेला आहे. काय लागलेला आहे? वार्डन पदाचा सुद्धा Cut Off लागलेला आहे. वार्डनचा किती लागला आहे तो आपण बघूया. नंतर याच्यासोबत सोबत प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यांचा सुद्धा Cut Off किती लागलेला आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहे. नंतर याच्यासोबत प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकाऱ्याच्या सोबत सगळे जे E C G E C G technician यांचा सुद्धा Cut Off या ठिकाणी लागलेला आहे. कोणकोणत्या पदाचे Cut Off लागलेले आहेत आपण या ठिकाणी माहिती घेऊ शकता. ई सी जी तंत्रज्ञ यांचा Cut Off लागलेला आहे. नंतर याच्यासोबत वेगवेगळ्या पद आहेत, E C G, S C G यांत्रिकी, यांत्रिकी पदाचा या ठिकाणी सिलेक्ट लिस्ट लागलेली आहे, दंत यांत्रिकी. नंतर या ठिकाणी पुढचं जे पद आहे कोणत्या पदाचे निकाल लागलेले आहे, सुतार, सुतार या पदाचा सुद्धा Cut Off सॉरी रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. बघा ज्याच्या पुढे डब्ल्यू एल लिहिलेला आहे त्याचा अर्थ काय? वेटिंग लिस्ट. डब्ल्यू एलचा अर्थ काय? वेटिंग लिस्ट आहे. ही लिंक तुम्हाला आरोग्य विभागाच्या वेबसाईटवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी टाकतो, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुमचं सिलेक्शन ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं असेल अशांनी सर्वांनी मला रिझल्ट पाठवायचा आहे किंवा तुम्हाला काही डाऊट असतील तर त्या पी डी एफ तुम्ही मला पाठवायचे आहेत. मी तुम्हाला त्या ठिकाणी काय काही प्रश्न असतील बघा. अवैद्यकीय सहाय्य सहाय्यक नॉन मेडिकल असिस्टंट या पदाचा सुद्धा काय लागलेला आहे? Cut Off लागलेला आहे, म्हणजे सिलेक्ट रक्तपेढी अधिकारी. तर या ठिकाणी इतक्या पदाचे या ठिकाणी Cut Off हा जो आहे लागलेला आहे. नंतर इपेडेमिलिस्ट इपेडेलॉजिस्ट याची सुद्धा या ठिकाणी Cut Off लागलेला आहे. नंतर ट्युटर हे जे पद आहे त्याचा सुद्धा या ठिकाणी काय Cut Off लागलेला, म्हणजे सॉरी सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. नळ कारागीर यांचा सुद्धा या ठिकाणी Cut Off लागलेला आहे नाशिकचा. सुतार यांचा सुद्धा सुधारित वेकन्सी मॅट्रिक त्यांनी दिलेले आहे औरंगाबाद येथील. म्हणजे भरपूर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पदाचे काय Cut Off लागलेले आहेत. तर आता आपण पाहणार आहे या ठिकाणी अवैद्यकीय सहाय्यक जे आहे non medical assistant, non medical assistant लेप्रसीचा किती Cut Off लागलेला आहे इथं आपण पाहणार आहे. Public health department pharmacy officer, pharmacy ऑफिसरसाठी या ठिकाणी पहिलं जे पद आहे दिव्यांग, दिव्यांग गटाचा Cut Off लागलेला आहे. या ठिकाणी विचार करू शकता तुम्ही एकशे तीनवर सॉरी एकशे बारावर लागला, वेटिंग लिस्ट आहे एकशे तीन. नंतर पुढची कॅटेगरी आहे ओपन जनरल, ओपन जनरल या पदाचा जो Cut Off आहे ओपन जनरलचा लागलेला आहे एकशे चोपन्न. ओपन जनरल आरो याचं औषध निर्माण अधिकारी एकशे चोपन्न, वेटिंग लिस्ट आहे एकशे पंचेचाळीसवर. तर या ठिकाणी ही जी कॅटेगरी आहे ओपन फार्मसी ऑफिसरचा, त्यांनी सिलेबस एवढा डेंजर देऊन सुद्धा open category W R O याचा जो Cut Off आहे तो सुद्धा या ठिकाणी एकशे छप्पन लागलेला आहे आणि वेटिंग लिस्ट एकशे सत्तावन्न आहे. तर असे वेगवेगळे Cut Off लागलेले आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकत आहे. नंतर फार्मसी ऑफिसर यांचा आपण बघितला, फार्मसी ऑफिसरचा एकशे त्रेसष्ट. नंतर या ठिकाणी फार्मसी ऑफिसर पुणे हा कोणता आहे, director non medical assistant, non medical असिस्टंटचा cut off सुद्धा या ठिकाणी भरपूर दूर गेलेला आहे. नॉन मेडिकल असिस्टंटचा दिव्यांगाचा Cut Off या ठिकाणी लागलेला आहे. और बापरे, नॉन मेडिकल असिस्टंट दिव्यांगाचा Cut Off एकशे बावन्न लागलेला आहे आणि वेटिंग लिस्ट एकशे छप्पन आहे. काय आहे वेटिंग लिस्ट एकशे छप्पन. नंतर या ठिकाणी खुला गट open general non medical assistant Pune लेप्रसीचा या ठिकाणी खुल्या गटाचा जो सिलेक्शन लिस्ट आहे, खुल्या गटाचा Cut Off लागलेला आहे एकशे चौऱ्याहत्तर. किती आहे खुल्या गटाचा? एकशे चौऱ्याहत्तर आहे आणि एकशे बहात्तर वाली व्यक्ती काय आहे वेटिंग लिस्टवर, बहात्तर वाली व्यक्ती वेटिंग लिस्टवर आहे. आणि बाकी तुमचे रिझल्ट याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचे रिझल्ट सुद्धा त्यांनी शेवटी दिलेले आहेत. या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन नाही, एक्स सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिसमॅनचा सुद्धा ओपन एक्स सर्व्हिसमॅन एकशे अठ्ठावन्न, बघा नसीब एकशे अठरावर शेवटचा आलेला आहे. त्याच्या अगोदर एकशे चौतीस वाले या ठिकाणी व्यक्ती एक सर्व्हिसमॅन मिळालेले आहेत. एकशे अठ्ठावन्न, एकशे पन्नास, एकशे चाळीस म्हणजे एक सर्व्हिसमॅन सुद्धा एकशे अठ्ठावन्न मार्क्स या ठिकाणी घेऊ शकतात. पुढची जे आहे प्रोजेक्ट अफेक्टेड, प्रोजेक्ट अफेक्टेडनं तर गडबडच करून टाकली. प्रोजेक्ट अफेक्टेडचा जो Cut Off आहे एकशे बासष्ट लागला आहे. विचार करा तुम्ही, प्रोजेक्ट अफेक्टेडचा Cut Off एकशे बासष्ट, माझ्या आयुष्यामध्ये एवढा Cut Off लागताना मी पहिल्यांदाच पाहत आहे. एकशे बासष्ट कधीही एवढा Cut Off लागलेला नाही आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे Cut Off आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी आता female non medical assistant sports, स्पोर्ट्सचा cut off किती लागलेला आहे? स्पोर्ट्सचा Cut Off तर या ठिकाणी एकशे तीस लागलेला आहे. नसीब एकशे तीस आहे. पहिली व्यक्ती तर एकशे चौसष्टची होती. किती होती? एकशे चौसष्टची, दुसरी एकशे तीसची होती. त्यामुळे स्पर्धा खूप आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता एस सी एस सी कॅटेगरीचा Cut Off सुद्धा इथं एकशे सहासष्ट लागलेला आहे. किती? एकशे सहासष्ट Cut Off लागलेला आहे एस सीचा नॉन मेडिकल असिस्टंट. मला वाटलं नाही एवढे Cut Off या पदाचे एवढे जातील. तर अशा प्रकारे वेगवेगळे Cut Off या ठिकाणी आपल्याला काय लागलेले आहेत. आता ठाणेचा वॉर्डनचा Cut Off किती लागलेला आहे? ठाणेचा वॉर्डनचा Cut Off लागलेला आहे एकशे ब्याऐंशी. किती? वन हंड्रेड एटी टू, एकशे ब्याऐंशी लागलेला आहे. आणि एकशे बहात्तरवाले एकशे सत्तरवाले काय आहेत? वेटिंग आहेत. काय आहेत? वेटिंग. आता व्ही जे ए इथं एकशे सत्तरचा Cut Off लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला एवढं लक्षात येत आहे की आपल्याला जर या ठिकाणी सिलेक्ट व्हायचं असेल तर मिनिमम मिनिमम एकशे सत्तरपेक्षा जास्त मार्क गट ड ला पाहिजे. किती? एकशे सत्तरपेक्षा कमी जर मार्क गट ड ला जर या ठिकाणी असतील वॉर्डन सारख्या पदाला सुद्धा तर या ठिकाणी चालणार नाही, कारण की नॉन मेडिकल असिस्टंटला सुद्धा. आता हे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर याचा सुद्धा Cut Off लागलेला आहे. लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसरचा Cut Off मात्र या ठिकाणी खुल्या गटासाठी एकशे बत्तीस या ठिकाणी लागलेला आहे. कोणता आहे? जनरल, ओपन जनरल एकशे बत्तीस लागलेला आहे. नंतर O B C open W R woman reservation, open reservation एकशे पन्नास. लॅब सायंटिफिक ऑफिसर महिला, महिलाचा Cut Off एकशे पन्नास लागला आहे आणि मेलचा Cut Off एकशे बत्तीस लागला आहे. विचार करा, मेलचा किती लागला आहे? एकशे बत्तीस. तर मित्रांनो आपली याची सुद्धा बॅच होती. अशा प्रकारे वेगवेगळे Cut Off आहेत. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही काय हे सर्व Cut Off पाहू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.